इमरान पारेख निवडणुकीच्या मैदानात. Karanja शहरात सामाजिक सेवेत सक्रिय असलेले सामाजिक कार्यकर्ते इम्रान पारेख यांनी राजकीय क्षेत्रात यावे अशी इच्छा त्यांच्या मित्रमंडळातर्फे व्यक्त करण्यात येत होती. मित्रपरिवाराच्या आग्रहाखातीर तसेच सामाजिक भावनेतून प्रभागाचा विकास करण्यासाठी ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये उमेदवारी दाखल करून प्रभागातील जनतेच्या भेटी सुरू केल्या आहे. ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनचे महाराष्ट्र उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी त्यांच्यावर विश्वास टाकून उमेदवारी दिली आहे. इम्रान पारेख मेमन यूथचे Karanja अध्यक्ष आहेत. या संघटनेच्या माध्यमातून मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहेत. त्यामुळे शहरातील त्यांच्या मित्रपरिवाराने राजकीय क्षेत्रात यावी अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे इम्रान पारेख यांनी राजकीय क्षेत्रात आले आले अशी माहिती त्यांच्या मित्रपरिवाराने सांगितले आहे. Washim Khan, Washim twenty four news.